नमस्कार, मी उमेश धंद्राळे आणि आपण बघत आहात DNA Maharashtra 9 news. मित्रांनो, खरं तर आपण विचार करत असाल की निवडणुकीचा अंतिम टप्पा आलेला असताना अद्याप DNAने एकही रिपोर्ट का प्रसारित केला नाही? तर याचं कारणसुद्धा साधं आहे. बातमी नुसतीच बातमी नको, तर त्याच्यामध्ये सत्यता असणं अतिशय गरजेचं आहे. आणि या नगर परिषद 2025 सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आजकाल सत्य बातम्यांपेक्षा एकमेकांमध्ये बातम्यांच्या माध्यमातून चढाओढ कशी करायची हाच प्रकार आपल्याला बघायला मिळतोय. तर मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेली ही बातमी कोणत्याही आघाडी किंवा पक्षाच्या समर्थनार्थ नाही किंवा कोणत्याही उमेदवाराच्या बाबतीत प्रचाराचा एक भाग म्हणून नाही, तर पूर्ण सत्य आज आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. नेहमीप्रमाणेच बातमी मागील बातमी अर्थात बातमीचा DNA आज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. मित्रांनो, अमळनेर शहर म्हटलं तर पूर्वीपासूनच अतिशय नागरिकांनी संवेदनशीलतेने केलेल्या मतदानाचं शहर अशी ओळख असतानाच गेल्या काही वर्षांपासून या मतदानाच्या पवित्र कार्यामध्ये अर्थकारण आलं आणि या अर्थकारणाच्या माध्यमातून राजकारणांची समीकरणं बदलली. तर नेमकं काय घडलं या संतांच्या भूमीमध्ये? असं अचानक काय झालं की लोक या पवित्र मतदानाच्या वेळी अर्थकारणामध्ये गुरफटली गेली? यामागे कारणसुद्धा तसंच आहे मित्रांनो. कारण एकही उमेदवार आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून येण्याचा मार्ग न शोधता शॉर्टकट कसा मिळेल आणि त्या माध्यमातून आपण विजयी होऊन सत्तेचा राजकारण आपल्याकडे कसं खेचता येईल हाच प्रकार बघायला मिळाला. सगळ्यात आधी सुरुवात केली कृषीभूषण साहेबराव पाटलांनी. साहेबराव पाटलांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पारोळा तालुक्यातून येऊन अमळनेरमध्ये उमेदवारी दाखल केली. त्यापूर्वी साहेबराव पाटलांनी अनेक मंदिरं, अनेक सामाजिक कार्यांसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली. अर्थात हे सगळं आचारसंहिता लागायच्या आधी होतं, परंतु त्यातून त्यांना विजयसुद्धा प्राप्त झाला. याच पावलावर पाऊल ठेवत नंतर माजी आमदार शिरीष चौधरींनी सुद्धा काहीसा उपयोग करत त्यांनी सुद्धा आमदारकी काबीज केली आणि नंतरच्या काळात अमळनेरला बिकानेर होऊ देऊ नका असं सांगणारे अनिल भाईदास पाटील यांनी सुद्धा याच मार्गाचा अवलंब करून मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारण करत सत्ता आपल्याकडे खेचून आणली. आत्ताची निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. पुढील 5 वर्ष नगरपालिकेमधल्या सुविधांसंदर्भात नागरिकांना जर आपल्या सोयी सुविधा हव्या असतील तर यावेळी तरी निदान या आर्थिक कारणाला बळी न पडता प्रामाणिकपणे आपल्या मतदानाचा हक्क बजवा आणि योग्य उमेदवारांना निवडून द्या, जेणेकरून येणाऱ्या 5 वर्षात शहराचा विकास होईल. मित्रांनो, उमेदवारांची जर का आपण चाचपणी केली तर नेहमीप्रमाणे सामाजिक समीकरण जुळवत खासदार स्मिता वाघ, आमदार अनिल भाईदास पाटील, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, विनोद भैया पाटील या सगळ्यांनी मिळून एक शहर विकास आघाडी स्थापन केली आणि पुन्हा सत्ता आपल्याकडे खेचून आणण्यासाठी त्यांनी उमेदवार उभा केला व्यवसायाने पत्रकार असलेला जितेंद्र हरिश्चंद्र ठाकूर. आता जितेंद्र हरिश्चंद्र ठाकूर म्हटलं तर हा एका सामान्य घरातील उमेदवार असून यालाच तिकीट का हा प्रश्नसुद्धा अनेक नागरिकांना पचनी पडला नाही. आणि याच बरोबरीने वार्ड क्रमांक 15मध्ये अनिल भाईदास पाटलांनी उभं केलं आपल्या पत्नी जयश्री अनिल पाटील यांना. समीकरण साधं आहे. जितेंद्र पाटील जर का नगराध्यक्ष निवडून आले तर उपनगराध्यक्ष म्हणून जयश्री अनिल पाटील यांना सत्तेत घ्यायचं आणि मग दोन्ही हातांनी सत्तेची जी फळं आहेत ती आपण चाखायची, असं समीकरण कदाचित अनिल भाईदास पाटील यांनी केलेलं असावं असा कयास नागरिकांमधून नोंदवला जातोय. आणि त्याला कारणसुद्धा तितकंच आहे, कारण शहर विकास आघाडीच्या अध्यक्षा जयश्री पाटील असल्याचं सूत्रांकडून माहीत पडतं आहे. त्यामुळे सत्तेचं जे केंद्र आहे ते जयश्री पाटील असणार आहेत आणि दुसरीकडे निवडून येणारे किंवा उभे केलेले 33 नगरसेवक यांच्यावर व्हिटो पॉवर जयश्री पाटलांचं चालणार आहे. नुकतंच व्यापारी मेळाव्यामध्ये कृषीभूषण पाटील यांनीसुद्धा हा विषय बोलून दाखवला. तर दुसरीकडे व्यापारी मेळाव्यामध्ये व्यासपीठाचा जर उपयोग केला तर व्यापारी कमी आणि व्यावसायिक अर्थात ज्यांना नफामधून काहीतरी मिळवायचं आहे अशीच मंडळी व्यासपीठावर बघायला मिळाली होती. सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं ही सर्वसामान्यांची इच्छा असताना सुद्धा आघाडीच्या माध्यमातून अर्थकारण करून सत्ता आपल्याकडे खेचून आणण्यासाठी आमदार अनिल भाईदास पाटील यांचे सर्व प्रयत्न शर्थीचे असणार आहेत. आणि या आघाडीच्या सगळ्या मान्यवरांकडे, मग ते अनिल भाईदास पाटील असोत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर उमेदवार न उभे करता शहर विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी शिट्टीच्या चिन्हावर उमेदवार उभे केले. खासदार स्मिता वाघ यांची तर अतिशय दयनीय अवस्था आहे. सगळ्यात मोठा केंद्रात सत्तेवर असणारा राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टीचं एवढं मोठं बॅनर असताना फक्त 3 उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उभे करून ते सुद्धा कमळावर न लढवता शहर विकास आघाडीच्या बॅनरखाली त्यांनी लढवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न कुठे ना कुठे कमळावर न लढवता केवळ 3 जागा त्याही शिट्टीवर लढवण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांच्या पसंती पडलेला नसून अनेक कार्यकर्ते या निर्णयामुळे नाराज झाल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे खासदार स्मिता वाघ यांनी हा निर्णय येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपली कन्या भैरवी पलांडे यांना लॉन्च करण्यासाठी घेतला असल्याची चर्चा भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये ऐकायला मिळते आहे. मित्रांनो, अमळनेर शहर म्हटलं तर एकूण 89,751 मतदार आहेत. यापैकी 45,721 पुरुष मतदार असून 721 महिला मतदार आहेत आणि इतर 2 असे 89,751 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील अशी अपेक्षा असतानाच 2 तारीख मात्र लग्नाची मोठी तारीख असल्याकारणाने किती टक्के मतदान होईल याकडे आता प्रशासनाचं सुद्धा लक्ष लागलं आहे. दुसरीकडे शिरीष दादा चौधरी यांनी उभा केलेला उमेदवार हा नवखा उमेदवार असून राजकारणाचं अबकडसुद्धा याला माहीत नाही, मात्र अतिशय प्रामाणिक आणि उच्च शिक्षित असल्याकारणानं जनतेचा कौल डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांना मिळतो का हे सुद्धा येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कळणार आहे. सध्या तरी परिस्थिती अशीच आहे की चित्र जरी काही दिसत असलं तरी येत्या 2 दिवसात काय घडामोडी होतात यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. किंबहुना सत्ता आपल्याकडे खेचून आणण्यासाठी गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनिल भाईदास पाटील यांनी ज्याप्रमाणे रणनीती आखली होती तोच प्रकार जर पुन्हा रिपीट झाला तर मात्र अमळनेरकरांनो सावधान, आपल्याला नगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीत बोलण्याचा कोणताही अधिकार राहील असं मला वाटत नाही. कारण प्रामाणिकपणे मतदान जर केलं तर आपण जाब विचारू शकतो, परंतु अर्थकारणात गुरफटून जर आपण मतदान केलं तर आपल्याला कोणतीही नैतिकता जाब विचारण्याची असणार नाही. मग 2000 रुपये पाणीपट्टी भरा, एकही शिक्षण संस्था नगरपालिकेच्या ताब्यात नसताना शैक्षणिक कर भरा, कोणत्याही प्रकारची कायदेशीर तरतूद नसताना लोकवर्गणी भरा, घर घ्यायचं असेल तरी लोकवर्गणी भरा, घर घ्यायचं नसेल ट्रान्सफर करायचं असेल तरी पण लोकवर्गणी भरा, आणि खड्डेमय रस्ते, 8 दिवसातून होणारा तुरळक पाणी पुरवठा, या सगळ्या गोष्टी गुमानं कोणताही आवाज न करता पुन्हा 5 वर्ष सहन करा. तर मित्रांनो, वेळ अजूनही गेली नाही, रात्र वैऱ्याची आहे. आपण सुज्ञपणे प्रामाणिकपणे मतदानाचा हक्क बजवा, जेणेकरून पारदर्शक सत्ता या यंदाच्या निवडणुकीत अमळनेरकरांना अपेक्षित असलेल्या सत्ता मिळेल आणि चांगल्यात चांगले उमेदवार आपण निवडून द्याल, जेणेकरून आपल्याला सोयी सुविधांच्या बाबतीत रडावं लागणार नाही.
परंतु मतदान आहे, जनतेचा कौल आहे, कोणाकडे झुकेल आज सांगणं कठीण आहे. मात्र सुज्ञपणे मतदान करा, जास्तीत जास्त मतदान करा, प्रशासनाला मदत करा, प्रामाणिकपणे मतदान करा, जेणेकरून आपण सुद्धा गर्वाने उंच मानेने बोलू शकू की आम्ही अमळनेरचे मतदार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.